विसरवाडी येथे संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त कीर्तन व महाप्रसाद. महाराष्ट्र माळी समाज महासंघ नवापूर शाखा अंतर्गत यावर्षी संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यतिथीचे संपूर्ण नियोजन व आयोजन विसरवाडी येथील इंग्रजी विषयाची उपक्रमशील सेवानिवृत्त शिक्षक डी आर माळी यांच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आले. या प्रसंगी नारदीय कीर्तनाचा कार्यक्रम हरिभक्त पारायण डी आर माळी सर यांनी आपल्या विनोदी शैलीने सर्व प्रेक्षकांची मने जिंकली. या कीर्तनाला हार्मोनियमची साथ श्रीराम माळी तर तबल्याची साथ सुधांशू रामोडे यांनी दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संत शिरोमणी सावता महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ मार्गदर्शक प्रकाश बाविस्कर यांच्या तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना प्रमोद मांडे सर यांनी नारदीय कीर्तनाची संकल्पना प्रेक्षकांना सर्वप्रथम सांगितली. कीर्तन सोहळ्यात हरिभक्त पारायण डी आर माळी यांनी भक्तीचा अगाध महिमा या संत परंपरेपासून कसा सुरू आहे यावर विशेष प्रकाश टाकत आपल्या आयुष्यात असलेल्या निरर्थक गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यास नक्कीच भक्तिमार्ग सुखकर होईल असा आशावाद व्यक्त केला. कीर्तन सोहळा संपल्यानंतर सर्व माळी समाज बांधव तसेच आप्तेष्ट बंधू भगिनी यांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. सर्व कार्यक्रमाचे प्रायोजकत्व विसरवाडी येथील स्वाध्याय परिवाराचे तसेच आध्यात्मिक सेवेत सक्रिय असलेले सेवानिवृत्त शिक्षक डी आर माळी यांनी स्वीकारले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी तर आभार मनोज पगारे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विजय सूर्यवंशी, जी बी पाटील, शिंपी सर तसेच विसरवाडी येथील भजनी मंडळ यांनी सक्रिय सहभाग नोंदविला. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.